राम राम मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळची जवळजवळ 8 वाजते. आंघोळ विंघोळ आपली मस्तपैकी झाली विहिरीला. तर आता निघालोय ज्वारीकडं. म्हणलं त्या दिवशी आपण गव्हाला इथे पाणी देऊन घेतलं होतं, तर बघा म्हणलं ज्वारी गहू कशी काय दिसाले काय नाही, तर तुम्हाला बी दाखवतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब बी करा. तर आता भरपूर थंडी सुटल्या बरं का, त्यामुळं एकदम मस्त आपली ज्वारी ही ती दिसाले. थोडंसं मध्ये आभाळ ही ती आलं, पण आता काय नाही, पूर्ण वातावरण कोरडं झाले. तर आता सध्या आपण आलो गव्हाजवळ. तर मस्तपैकी गहू बी आले, ज्वारी बी कशी काय वापते की काय वापते की वाटाल तर, पण एकदम मस्त भारी वापले. तर आता तुम्हाला हो आहे का, तुम्हाला असं बघायला दिसायचं नाही, तर थोडं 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 दिसत असेल तरी आहे का. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो. तर मस्त आले हिरवगार व्हाले वरचे वरचे रान. आता इथून अजून भारी दिसेल. तर तुम्हाला पाठीमागल्या कॅमेऱ्यानं दाखवतो बा. इकडल्या साईडला दिवस बी वर आलाय भरपूर आहे का, मस्त ऊन पडलाय, सूर्यप्रकाश, वातावरण बी एकदम कोरडं आहे. पक्ष्यांचा जिकडं बघाल तिकडे चिवचिवाट चालूच आहे. तर गावाकडं असं निसर्गरम्य वातावरण हे ते बाहेर राहते. तर तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेरानं दाखवतो बघा. तर आपला गहू हो का असा आलाय, तुम्हाला मी थोडंसं जवळ जाऊन दाखवतो. हे का मस्त आलाय वापून सगळ्या कास तास वा काकऱ्याच्या काकऱ्या मस्त दिसायला. अजून बारीक आहे त्यामुळे एवढं काय रान भरून दिसत नाही. हो हे का, हा. मस्त वापलाय. एक पाणी बी दिले आपण त्या दिवशी, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असाल. तर असं तास सरळ मी निघालती आणि तिकडल्या साईडला हा ज्वारी, तुम्हाला मी ज्वारी बी दाखवतो. तर असं वापलाय गहू आला. आपलं जेवढं काय घरात लागते तेवढं आपण गाठते गहू इथंवर हाय. आणि इकडून परत बघा इकडे ज्वारी आहे, तुम्हाला मी ज्वारी बी दाखवतो बा. हे का मस्त वापले. थोडंसं किडे ते खायला ते बरं का ज्वारीला मित्रांनो, जागे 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 पानं कातरा दे, पण हाय हिशोबात मस्त वापले ज्वारी बी. आणि हो का असं पानं हो का आहे का किडे, हो का असं पानं खायला ते जागे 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 कुठं कुठं कुठं. तर असं जे आहे ते आहे. अहो मस्त आपले बघा किती कातरले असं पानं जागे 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 कातर आहे सगळे. तर असे तास तास हे का मस्त आपल्या. तर असू द्या, म्हणजे एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं तर ओके. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा. सहज आपलं टाकावून टाकलं बरं का मित्रांनो, एवढं काय खास नाही. तर बघा, ओके, बाय, धन्यवाद.